राज्यात सध्या वेगवेगळ्या राजकीय विषयांवरून गदारोळ सुरू आहे. एकीकडे राज्याचे कृषी मंत्री अधिवेशन काळात सभागृहामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. दुसरीकडे अनेक मंत्री आपल्या वेगवेगळ्या विवादास्पद विधानांमुळे चर्चेत आहेत, तर दुसरीकडे राज्यातला शेतकरी या सगळ्या गदारोळाकडे कशा पद्धतीनं बघतोय, तो शेतकरी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न दुर्लक्षित होत आहेत का, या विषयात आपण चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट काळे आहेत. आज आपण त्यांच्याशी बोलूयात आणि त्यांच्या मनामध्ये, शेतकऱ्यांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सर, खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
पहिला प्रश्न माझा असा आहे की आज जे काही राजकीय गोंधळ सुरू आहे, राज्यातला शेतकरी या गोंधळाकडे नेमकं कसा बघतोय?
आज राज्याची परिस्थिती खरं तर अशी आहे की एक सक्षम असं सरकार, म्हणजे आपण स्थिर असं सरकार ज्याला म्हणूयात, ते राज्यामध्ये अस्तित्वात आहे. अशा परिस्थितीमध्ये अपेक्षित असं होतं की राज्याला एक रोडमॅप द्यायला हवा होता सरकारने, आणि मला असं वाटतं की तो रोडमॅप म्हणजे शेतकऱ्याच्या घरातनं तो निघतोय. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की मी गेल्या 7-8 महिन्यापासून खरं तर आम्ही संघटनेच्या माध्यमातून बरेच काही प्रश्न घेऊन आम्ही सातत्याने रस्त्यावरची भूमिका असेल, कोर्टातली भूमिका बजावतोय. परंतु ह्या सरकारकडनं अपेक्षा अशा होत्या की निवडणूक काळामध्ये त्यांनी काही ठळक अशी आश्वासनं दिली होती. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आश्वासन होतं संपूर्ण कर्जमाफीचं, सातबारा कोरा करण्याचं. आणि मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस सारखा माणूस की ज्याने एक निवडणुकीच्या आधी सातत्याने एक भूमिका घेतली की शेतकऱ्यांना सक्षम करायचं आहे, शेतकऱ्यांच्या पाठी खंबीर उभं राहायचं आहे आणि त्याच्यासाठी त्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, त्याच्याशिवाय तो सस्टेन होऊ शकत नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की सत्तेत येण्यापूर्वी दिलेली आश्वासनं सत्ता आल्यानंतर ही माणसं पूर्णपणे विसरून गेली. आणि इतक्या छोट्या गोष्टीवरनं चर्चा होती विधानसभेसारख्या ठिकाणी जर समजा तुम्ही अशा गोष्टीवर चर्चा करत असाल तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं काही नाही. म्हणजे ज्या माणसाला अपेक्षा आता तेवढीच राहिलेली आहे की कुठं त्यांना न्याय मिळू शकतो, शेतकऱ्यांची प्रचंड अडचण आहे, मी सांगायला नको, महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्याचा आकडा सांगतोय. मग अशा परिस्थितीमध्ये जर समजा तुमचे राज्यकर्ते हा विषय गांभीर्याने घेत नसेल तर याच्यासारखं दुर्दैव काही नाही. आणि मला असं वाटतं की आता शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. अपेक्षित त्याला जे काही सरकारकडनं पाठबळ मिळायला पाहिजे ते पूर्णपणे संपलेलं आहे आणि त्याला आता यांच्याकडनं काही अपेक्षा राहिलेली नाही. त्याच्यामुळं जी शेतकरी आंदोलनं आता व्हायला लागली, म्हणजे मीच महाराष्ट्रामध्ये पहिली सुरुवात 19 फेब्रुवारीला केली होती संपूर्ण कर्जमाफीच्या आंदोलनाची. 19 मार्चला मी मोठा मोर्चा नेला होता आणि सातत्याने त्याच्यानंतर आता बच्चू भाऊंनी हा विषय अजून ताकदीने पुढे नेलेला आहे. मला असं वाटतं की हा विषय फार मोठ्या प्रमाणात पुढच्या काही काळात महाराष्ट्रामध्ये जाऊ शकतो आणि याला सरकारला याच्या संदर्भात गांभीर्याने भूमिका घ्यावी लागेल.
आपण बघितलं की शेतकरी कर्जमाफी जेव्हा निवडणुकीचा प्रचार सुरू होता विधानसभेचा, शेतकरी कर्जमाफी हा केंद्रबिंदू होता आणि प्रत्येक नेता, प्रत्येक राजकीय पक्ष हा हेच सांगतो की शेतकरी आमच्यासाठी केंद्रबिंदू आहे, त्याच्यासाठी आम्ही लढणार आहोत, त्याच्यासाठी आम्ही काम करतोय, आमचं सरकार बनल्यावर आम्ही कर्जमाफी करू, आम्ही FRP देऊ, आम्ही MSP देऊ, आम्ही हे करू ते करू. जेव्हा कुठलाही पक्ष सत्तेत येतो, कुठलीही आघाडी सत्तेत येते, त्यावेळेस ह्या सगळ्या ज्या घोषणा केलेल्या असतात, जे आश्वासनं दिलेली असतात, त्याचा विसर पडतो. हे दरवेळेस का होतं?
नाही, मला असं वाटतं की ही जी व्यवस्था निर्माण झालेली आहे त्याच्यामध्ये ब्युरोक्रेसीचा खूप मोठा सहभाग आहे. कारण की निवडून आलेली माणसं आहेत, त्यांच्या बौद्धिक क्षमतेबद्दल मी काही बोलायला नको आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु जी लोकं पॉलिसी मेकिंग प्रोसेसमध्ये आहेत की ज्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी कशा पद्धतीने आपल्याला प्रोग्राम तयार करता येईल, हा प्रोग्राम देण्याची भूमिका त्यांची नाही आहे. आणि असा कोणता डायनॅमिक नेता आता महाराष्ट्रात नाही आहे की तो हा विषय स्वतः समजून घेऊन त्याचं आकलन करून त्याचा मार्ग काढण्याची आणि त्याच्या संदर्भात पॉलिसी फ्रेम करण्याची ताकद असलेला नेता मला तर आता महाराष्ट्रात दिसत नाही. राजकारण इतकं वाईट पद्धतीने चाललेलं आहे की रात्रीतून तुमची विचारधारा बदलायला लागलेली आहे. ह्या पक्षातून त्या पक्षात तुम्ही जायला लागलेले आहेत. आमच्यासारखी माणसं दुसऱ्या पिढीमध्ये सुद्धा एकच विचार घेऊन काम करतायत. मला असं वाटतं की तुम्हाला जर विचारधारा नसेल, तुम्हाला जर तुमचे आयुष्यातले टार्गेट ठरवले नाही आहेत, तुम्हाला महाराष्ट्र कुठं न्यायचा याच्यासाठी जर तुमच्याकडे प्रोग्राम नाही तर 100% आजची अवस्था आहे ती होणारच होती, याच्यात काही शंका नाही. फक्त अपेक्षा अशी होती की जे सरकार पूर्वी लटकं यायचं आज पूर्ण क्षमतेने आलेलं आहे. त्याच्यामुळं असं अपेक्षित होतं की बाबा जी आश्वासनं दिलेली किंबहुना ती तरी पूर्ण होतील. म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांना 2000 रुपये देऊन लाईनीत उभं करण्यात मला वाटत नाही ही काही पॉलिसी आहे. हे फक्त त्याला मलमपट्टी आणि ती मलमपट्टीसुद्धा इतकी अपुरी आहे की त्याची जखमसुद्धा पूर्ण भरत नाही. म्हणजे अशा परिस्थितीत जर तुम्ही काम करत असाल तर महाराष्ट्रामधला शेतकरी सुधरूच शकत नाही या मताचा मी.
तुम्ही शेतकरी आत्महत्यांचा उल्लेख केला. एक आकडेवारी जी समोर आली आहे ती फार थक्क करणारी आणि आश्चर्यजनक आहे. जेव्हा हे सरकार सत्तेत आलं तर जानेवारी ते मार्च ह्या 3 महिन्याच्या काळामध्ये 750च्या वर आत्महत्या शेतकऱ्यांच्या झालेल्या आहेत आणि त्यातला मराठवाड्याचा आकडा जवळपास 275च्या आसपास आहे.
हो, जास्त.
मग हे किती गंभीर आहे या विषयावर चर्चा का होत नाहीये?
शेतकरी आत्महत्याचा कलंक पुसण्यासाठी आम्ही गेले कित्येक वर्षापासून सातत्याने संघर्ष करतोय. त्याच्या संदर्भातला अभ्यास केला आहे, त्याच्या संदर्भात आमची मांडणी आम्ही केलेली आहे. आम्हाला ह्या विषयाचं गांभीर्य एवढं आहे कारण ज्या लोकांसाठी आम्ही काम करतो त्या लोकांची अशी अवस्था आम्हाला आता पाहत नाही. परंतु दुर्दैवाची गोष्ट आहे की या विषयाकडे लक्ष द्यायला कोणत्याही राजकीय नेत्याला वेळ नाही आहे. आणि वेळ नसण्याचं कारण किंवा हा मी जे काही बोलतो याचं गांभीर्य याच्यासाठी आहे की जे माणसं यांना अपेक्षित आहे, अभिप्रेत आहे, कायद्याने त्यांच्यावर बंधन आहे की ह्या विषयावर अशासारख्या संवेदनशील विषयावर चर्चा होऊन त्याच्यावरनं मार्ग काढायला पाहिजे. त्याच्यात मला वाटतं की सरकारचं पूर्ण अपयश आहे.
इतक्या ठिकाणचे रिपोर्ट आलेले आहेत की शेतकरी आत्महत्या सातत्याने का वाढत आहे. मला वाटतं शिंदे साहेब ज्यावेळेस पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले, त्यांचं पहिलं मला विधानसभेमधलं भाषण मला आठवण आली आज, की त्यांनी पहिला शब्द सांगितला होता की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्यापासून आम्ही परावृत्त करू आणि त्याच्या संदर्भातली पॉलिसी फ्रेम होईल त्यांची. परंतु वाईट याचं आहे की तुम्ही या लोकांना फक्त वापरताय. म्हणजे निवडणुका आल्या की त्यांना काहीतरी सांगायचं, त्यांना खुश करण्यासाठी काहीतरी छोट्या मोठ्या गोष्टी बोलायच्या, परंतु वस्तुस्थिती आहे की कोणताच राजकीय पक्ष आज महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या पाठी उभा राहील असा काही राहिलेला नाही आहे. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या राजकीय कोंड्या आहेत, कोट्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून फक्त दिवस काढायचं काम चाललेलं आहे आणि स्वतःची घरं भरण्याचं काम याच्यात चाललेलं आहे. बाकी काय
पण मग आता हे जे दिवस काढणं सुरू आहे किंवा हे राजकारणामध्ये ही मंडळी जेवढी गुरफटून गेलेली आहेत की राज्यातल्या शेतकऱ्याकडे लक्ष देणं तितकंसं होत नाहीये, उदासीन धोरण आहे आणि यामुळे परिस्थिती आणखी बिकट होत चालली.
100%, कारण की आज परिस्थिती अशी आहे की हमी भावाचा प्रश्न फार मोठा आणि गंभीर आहे की जोपर्यंत तुम्ही स्टॅबिलिटी देत नाही त्या शेतकऱ्याला, एक ॲश्युअर्ड त्याचं इन्कमचा सोर्स तुम्ही सांगत नाही तोपर्यंत, आणि मार्केटिंगची व्यवस्था प्रचंड वाईट आहे या देशामधली की ज्याचं चॅनलाइज कधी झालंच नाही, त्याच्यामुळं मार्केटिंगचं फार मोठ्या प्रमाणात लॅकून आहे. APMC सारख्या मार्केट कमिट्या आहेत की ज्यांच्या माध्यमातून फक्त राजकारण व्हायला लागलेलं आहे. खरं तर त्या शेतकऱ्यांसाठी निर्माण झालेल्या संस्था आहेत, परंतु दुर्दैव असं आहे की राजकीय मंडळींनी पूर्ण त्या संपवून टाकलेल्या आहेत.
संस्था आहे.
आज कोणतीच तुम्हाला मार्केट कमिटी सक्षम दिसणार नाही. 2016-17ला इनामसारखी योजना या देशामध्ये येते आणि इनामचं गांभीर्य आम्हाला माहिती आहे की इनामसारखी योजना जर पूर्ण क्षमतेने पूर्ण ताकदीने जर वापरली तर मला खात्री आहे की काही अंशी तरी शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल. हमी भावाची केंद्र आहेत ती उघडण्यासंदर्भात मी तर याच्या संदर्भात एक PIL हायकोर्टात दाखल केलेलं आहे आणि मी त्याच्यात स्वतः वादी म्हणून काम करतोय की ज्या योजना आणल्यात तुम्ही त्याच्यात प्रामाणिकपणा नाही आहे, करोडो रुपयाचा भ्रष्टाचार आहे. मी कागदानिशी कोर्टापुढं आणलेलं आहे. तुम्ही योजना आणायची, जर सोयाबीन आमचं मार्केटला येणार आहे त्याच्या आधी कमीत कमी 1 महिना किंवा 15 दिवस आधी सेंटर्स चालू व्हायला पाहिजे, त्याची नोंदणी व्हायला पाहिजे.
बरोबर,
परंतु दुर्दैव असं आहे की सेंटर चालू सोमवारी होणार असेल तर तुम्ही रविवारी किंवा शनिवारी त्याच्या संदर्भातला निर्णय घेता आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे आज आपली परिस्थिती म्हणजे आमची शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे की त्यांना स्टॉक करण्याचं काही हे राहिलं नाही, कारण की आज आम्ही अगदी खाण्याला मोहताज झालेलो आहे, अशी ही परिस्थिती आहे.
नाही
आणि त्याच्यामुळं स्टॉक करून ठेवणं आणि मग भाव आल्यानंतर विकणं हा प्रकार आता काही राहिलेला नाही आहे. त्याच्यामुळं ती व्यवस्था नाही आहे. आलेला माल मार्केटमध्ये आणावाच लागतो. व्यापारी प्रचंड मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची लूट करतायत आणि त्या याचा फायदा घेऊन गव्हर्नमेंटच्या पॉलिसीचा मला कधी कधी संशय वाटतो की या पॉलिसीज अशा तयार केल्या गेल्या की जेणेकरून मिडलमॅन याच्यातला सगळ्यात जास्त फायदा उचलेल आणि त्या पद्धतीने या राबवल्या जातात. म्हणजे शासनाची धोरणं जरी असतील तर ती शासनाची धोरणंच खरं शेतकऱ्याचं मरण आता ठरायला लागलेली.
त्याच्यामुळं आत्महत्या बाय डिफॉल्ट होणार आहे. आम्ही सातत्याने म्हणतो शेतकरी आत्महत्येवर तुम्ही आमच्याशी फक्त 15 मिनिटं चर्चा करा, अर्धा तास चर्चा करा की महाराष्ट्रातला खास करून मराठवाडा आणि विदर्भातला शेतकरी आत्महत्या का करतोय. खरं तर इतकं साधं आणि सोपं म्हणजे आम्हाला सापडलेलं याच्यातलं कारण आहे की प्रोडक्शन कॉस्टपेक्षा हमीभाव जो जाहीर होतो तो 40% लेसमध्ये होतो. असा कोणताच व्यापार जगामध्ये नाही आहे की प्रोडक्शन कॉस्टमध्ये सातत्याने 40% नुकसानीत एखादा माणूस काम करतोय, तो आत्महत्या करणार याच्यात काहीच वाद नाही. कारण कर्जाचा डोंगर वाढतोय, तुमची कर्जाची भूमिका सुद्धा तुमची इतकी चुकीची आहे की तुम्ही 17% प्रायोरिटी सेक्टरला कर्ज द्यायला पाहिजे, हे कंपल्शन. तुम्ही 11% 10%च्या वरती शेतकऱ्याला प्रायोरिटी सेक्टरमधलं कर्जाचं वितरण होत नाही, पूर्ण क्षमतेने तो शेती करू शकत नाही. बरं, शेती झालीच निसर्गाच्या कृपेने, कारण अवकृपाच जास्त आहे, पण जर झालीच तर त्याच्यात भावाचा तुमचा मोठा इश्यू आहे, मार्केटिंगचा मोठा प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
तर हे सगळे इश्यू जे आहेत ते मला असं वाटतं की कुठंतरी शासनाने याची भूमिका, कारण शासनाची जबाबदारी ही कायदेशीरपणे नैतिकपणे, पण ती जबाबदारी पार पाडण्यास हे राजकारणी पूर्णपणे फेल झालेले आहेत. म्हणजे इतके गेंड्याच्या कातडीचे कसे झाले, मला तर कमाल वाटते कधी कधी की इतकी असंवेदनशीलपणा असू शकतो का की एखादा माणूस एकाच दोराला बाप आणि मुलगा आत्महत्या करतो आणि त्याचं कोणीच दखल घेत नाही. म्हणजे त्या विषयाचं गांभीर्य कितीतरी पटीत असलं पाहिजे, परंतु त्याच्यावर चर्चासुद्धा नाही, त्या विषयाची इन्क्वायरी नाही, त्या विषयाचा अभ्यास नाही, त्याची मांडणी, म्हणजे कोणत्याच बाबतीत तुम्हाला रस घ्यायचा नसेल तर तुम्ही शेतकरी. आणि शेवटी काय, महाराष्ट्र प्रगत महाराष्ट्र म्हणजे काय, रस्ते बनवले म्हणजे प्रगत महाराष्ट्र होतो का? तुम्ही शक्तिपीठ केलं म्हणजे महाराष्ट्र मोठा होईल का? समृद्धी केला म्हणजे महाराष्ट्र मोठा होईल का? जी माणसं आज खाण्यासाठी मोहताज झालेली आहे, आत्महत्या करतायत, म्हणजे याच्यासारखं दुसरं दुर्दैव असू शकत नाही. त्याच्यावर कॉन्सन्ट्रेटेडली काम व्हायला पाहिजे. ते सोडून दिलं, तुम्ही रस्ते बनवायच्या मागं लागले. आम्ही म्हणतो तुम्ही याला जे समुद्राला जे पश्चिम वाहिन्यांचं पाणी वाहून चाललेलं आहे ते पाणी तुम्ही मराठवाड्यात वळवा. त्याचं जर तुम्ही बजेट केलं तर मला वाटत नाही एका शक्तिपीठापेक्षाही तो प्रोजेक्ट तेवढ्यापेक्षा कमी पैशात होऊ शकतो आणि त्याचा लाभ मराठवाडा, पूर्ण मराठवाडा आणि काही भाग पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना त्याचा फायदा मिळू शकतो आणि त्याच्याने इकॉनॉमिकल ग्रोथ गव्हर्नमेंटची म्हणजे स्टेटची वाढणार आहे.
शक्तिपीठवर यायचं होतं, पण म्हणजे आता विषय निघालात म्हणून की जो घाट घातला जातोय, म्हणजे शक्तिपीठ आहे, महामार्गाची गरज आहे मराठवाड्याला आणि पश्चिम महाराष्ट्राला ज्या भागातून हा महामार्ग जातोय, असं समृद्धीमुळे त्यांचं म्हणणं असा एक दावा आहे की राज्यात समृद्धी आलेली आहे, कनेक्टिव्हिटी वाढली, लोकांचं दळणवळण वाढलं, त्यामुळे समृद्धी आली आणि आता हा शक्तिपीठ आहे तर शक्ती मिळणार आहे मराठवाडा आणि विदर्भाला. या महामार्गाची खरंच गरज आहे का आपल्याला?
मी तुम्हाला सांगू का, मला खूप मोठा संशय आहे की देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत मी खास करून सांगतो की त्यांनी एक माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे असं सांगितलं आणि समृद्धी महामार्ग थोपवला महाराष्ट्रावर. आज तुम्ही जर त्या समृद्धी महामार्गाचं उद्घाटन झाल्यापासून आजपर्यंतची जर आकडेवारी पाहिली तर त्याचा लाभ किती लोकांनी घेतला हा फार मोठा प्रश्न आहे. आणि त्याच्यामध्ये जे अफेक्टेड फॅमिलीज आहेत त्यांची आज काय अवस्था आहे. तुम्ही रस्ते बनवा, मला वैयक्तिकरित्या वाटतं की ह्या दळणवळणाची साधनं असायलाच पाहिजे, याच्यात काही वाद नाही. परंतु त्याच वेळेस असं तुम्ही विचार करायला पाहिजे की प्रायोरिटी कशाला द्यायची, म्हणजे तुमच्या राज्यामधल्या अडचणी काय आहेत हे तुम्ही पहिल्यांदा हेरायला पाहिजे आणि मग त्याचं जर सगळं करून भागल्यानंतर तुम्हाला अशी मोठी प्रोजेक्ट हातात घ्यायला पाहिजे. तुम्ही लोकांच्या जमिनी घेतायत, त्यांना बेघर करतायत, त्यांचं परत रिसेटलमेंटचा काही इश्यू आहे त्याच्या बाबतीत कुठं चर्चा होत नाही आणि तुम्ही ॲक्विजिशन करून त्या लोकांना खरं तर म्हणजे विस्थापितच करताय. मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामधली प्रगती तुम्हाला नेमकी कशाची हवी? समृद्धी महामार्ग असेल, शक्तिपीठ असेल, शक्तिपीठामधल्या लोकांची आज का बरं लोक विरोध करताय? कारण की फर्टाईल जमिनी चाललेल्या आहेत की ज्या जमिनी वंश परंपरेने पुढं वापरल्या जाऊ शकतील एखाद्या फॅमिलीला, त्या जमिनी तुम्ही काढून घ्यायला लागले. मग तुम्ही दुसरा विचार करायला पाहिजे की अशा ठिकाणी हे प्रोजेक्ट आणायला पाहिजे का? मग याच्यापेक्षा दुसरी प्रायोरिटी काय असू शकते? तुम्हाला लोकांच्याच मध्ये जायचं आणि काम करायचं आहे तर तुम्ही पाणी आणा ना. आज अवस्था महाराष्ट्रातली काय, तुम्ही त्याच्यानंतर तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चर APMCच्या माध्यमातून वाढवा, मार्केटिंगच्या माध्यमातून वाढवा, व्यापार वाढवा ॲग्रिकल्चरचा. ते काही नाही करायचं. उलट असे कायदे बनवायचे की गोवंशबंदी हत्या कायदा, म्हणजे गाईचं तर ठीक आहे पण गाईच्या वंशाचा पण हत्या केली तर तो गुन्हा होईल, असा जर कायदा तुम्ही आणणार असाल महाराष्ट्रात तर 100% शेतकऱ्याचं कंबर मोडल्याशिवाय राहणार नाही. आज आमची अवस्था अशी आहे की एक बैल खराब झालेला बैल सांभाळणं मुलाला सांभाळणे इतकाच खर्चाचं काम झालेलं आहे. मग त्या माणसाला जर तो बैल बळजबरीने सांभाळायचा आहे तर मग त्याच्याकडं तुम्ही फक्त कायदे करून त्याच्यावर बोजे टाकणार का? तुमचं दायित्व नाही आहे का? मग सरकारचं हे पण दायित्व आहे की जर तुम्ही एखाद्या कायद्याने एखादा व्यवसाय थांबवत असाल तर त्याला दुसरा मार्ग, त्याला काहीतरी पर्याय द्यायला पाहिजे.
पर्याय काय?
परंतु काही प्रोग्राम नाही. आणि मला वाटतं की हे जाणीवपूर्वक असंवेदनशीलपणा आहे, कारण सरकार हरलेलं आहे. सरकारच्या लक्षात आलं आहे की आपण काहीच करू शकत नाही आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे अवॉइड, म्हणजे आपण जे म्हणतो ना दुखणं झाल्यावर आपण थोडंसं त्याला टाळायचा प्रयत्न करतो, चला पुढं जाऊयात, तर ती परिस्थितीमध्ये सरकार आहे. पण आता त्यांच्या लक्षात आलं नाही की हा क्रॉनिक आजार झालेला आहे, हा कॅन्सर झालेला आहे आणि हा जर निपटून काढायचा असेल त्याच्यावर सक्षमपणे औषध उपचार केले पाहिजे तरच हा आता आजार बरा होऊ शकतो, नसता शेतकरी कोलमडल्याशिवाय संपल्याशिवाय राहणार नाही.
आणखी एक ड्रीम प्रोजेक्ट होता, मराठवाडा वॉटर ग्रीड. मराठवाड्याला पाणी येणार, पश्चिम महाराष्ट्रातून समुद्राला मिळणारं पाणी येणार आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होणार, असं एक स्वप्न दाखवलं गेलं होतं काही वर्षांपूर्वी. काय स्थिती आहे आज?
खरं तर हा खूप जुना विषय होता. त्याच्यानंतर त्याला वॉटर ग्रीडचं आपण हे करून त्याच्यासाठीचं एक कमिटी वगैरे आणली आणि परंतु हा विषय फार जुना, म्हणजे अगदी स्वातंत्र्याच्या काही वर्षामधला हा विषय होता. मला असं वाटतं की मराठवाडा आज ज्या परिस्थितीत आहे त्याचं कारण की नेतृत्वाचा अभाव, सक्षम नेतृत्व नाही, प्रभावी नेतृत्व नाही किंवा विचारधारेच्या माध्यमातून काही डायनॅमिक असं काम करण्याचं क्षमता असलेलं नेतृत्व दुर्दैवाने मराठवाड्याला मिळालं नाही. आज परिस्थिती अशी आहे की त्या प्रोजेक्टचा जर खऱ्या अर्थाने वापर झाला असता, कारण की मला आठवतं एक मुंबई हायकोर्टात एक पिटिशनसुद्धा याच्यावर फाईल झाली होती. दुर्दैवाने सरकारकडे त्यांनी पाठवलं आणि निर्णय घ्यायला लावला. अनफॉर्च्युनेटली आत्तापर्यंत गव्हर्नमेंटने त्याच्यावर काही काम केलं नाही. ते जर पाणी आपण डायव्हर्ट करू शकलो असतो मराठवाड्यामध्ये, जे समुद्रामध्ये वाहून जात आहे ते पाणी जर आपण डायव्हर्ट केलं तर पहिल्या याच्यामध्ये जवळपास 350 375 TMC पाणी हे समुद्रात वाहून जात आहे असा अभ्यास झालेला होता. त्याच्यानंतर काही वळण योजनांच्या माध्यमातून हे पाणी जर समजा गोदावरीमध्ये उतरवलं, ज्याच्यासाठी मी आता एक PIL file केलेलं आहे की 89.5 TMC पाणी हे सध्याच्या घडीला मामूली खर्चामध्ये, म्हणजे शक्तिपीठाला लागणाऱ्या खर्चाच्या अगदी 15% 20% खर्चामध्ये हे पाणी वळू शकतं अशी परिस्थिती. तो जर प्रोजेक्ट झाला तर मराठवाड्यामध्ये 90 TMC पाणी तरी उपलब्ध होईल कदाचित. ते जर झालं तर मला खात्री आहे की आजची जी परिस्थिती आहे, शेवटी शेती करायला जर साधन सामग्री पूर्ण क्षमतेची नसेल तर मग शेवटी निसर्गावर अवलंबून, आणि निसर्ग आमच्यावर प्रचंड नाराज आहे असं आमचं मत आहे.
नसेल.
कोणत्या दृष्टीने आम्हाला मदत मिळत नाही. मानवनिर्मित अडचणी तर आहेतच, पण निसर्गाच्या पण आहे. परंतु याच्यामधनं मार्ग निघू शकतो, फक्त इच्छाशक्ती पाहिजे आणि दुर्दैवाने त्याचा अभाव दिसतोय.
शेवटचा प्रश्न, ज्या पॉलिसी मेकरचा आपण आता उल्लेख केला ते गांभीर्यानं नाही आहे. आज शेतकरी खरंच शेतकऱ्याला आशा आहे का की सरकार आपलं ऐकेल, आपल्याला कर्जमाफी मिळेल? आज आता पाऊस चांगला झालेला आहे, बऱ्यापैकी मराठवाड्यातली धरणं काही प्रमाणात भरलेली आहेत. मध्यंतरी जे वाटत होतं की दुबार पेरणीचं संकट काही ठिकाणी ते असेल, पण एक मार्ग निघालेला आहे पुढे जाण्यासाठी. पण निसर्गाची कृपा आहे, पण हे जे काही सरकार आहे, जे शासन आहे, जे पॉलिसी मेकर्स आहेत त्यांच्याकडून आज शेतकऱ्याला काही अपेक्षा आहेत का आता?
काय झालंय की म्हणजे मला तर सरकारकडनं, आणि मला वाटतं मी ज्या लोकांसाठी काम करतो, मी रात्रंदिवस त्यांच्यामध्ये फिरतो, मला वाटत नाही त्यांना आता काही सरकारकडनं अपेक्षा आहे. कारण की अवस्था अशी झालेली आहे की निसर्गाने यावेळेस साथ दिली, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की सातत्याने जर एखादा माणूस अडचणीत येत असेल ते एका वर्षाच्या पावसाने त्याचं काही घर सुधारणार नाही.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी आहे की पॉलिसी मेकिंग जी प्रोसेस आहे गव्हर्नमेंटची, मला असं वाटतं की त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात इम्प्लिमेंटेशनचा अभाव आहे. म्हणजे एखादी योजना आली तर ती पूर्ण क्षमतेने राबवली जात नाही आहे. खरं तर याचं ऑडिट व्हायला पाहिजे की तुम्ही एखादी योजना आली, तिच्या गव्हर्नमेंटला काय आउटपुट मिळालं, ते योजनेचं किती सक्सेस आहे, याचं मापदंड ठरायला पाहिजे. याच्यासाठीच्या एजन्सी असायला पाहिजे. दुर्दैवाने अशी परिस्थिती आहे की 1 रुपयाची विम्याची योजना जी मराठवाड्यातल्या मला वाटतं की शेतकऱ्यांसाठी खूप, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रापेक्षा मराठवाड्यामध्ये याचा खूप आधार होता, कारण निसर्गावर अवलंबून इथं सगळ्याच गोष्टीची अडचण होती, तर त्याचा खूप लाभ होत होता.
बरोबर.
दुर्दैवाने आज तुम्ही ती पण योजना बदलली, त्याला काय लॉजिक आहे, काय कारण आहे, काहीच कळलं नाही. म्हणजे शासनाने पहिले 1 रुपयाच्या योजनेमध्ये मी पण हायकोर्टात बऱ्याच याचिका आणल्यात की ज्याच्यामध्ये पूर्ण पेमेंट सरकारच्या वतीने दिलं नाही त्याचे हप्ते, म्हणून लोकांना पेमेंट मिळालेलं नाही. त्याच्यामुळं आज जरी समजा पाऊस चांगला झाला, तो जो कर्जाचा बोजा आहे मला वाटत नाही त्याच्यामध्ये फार फरक पडेल. कारण तुम्ही योजना अशा आणतात. आता मी एक 2017च्या एक छोटी योजनेत तुम्हाला एक सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना आणली होती कर्जमुक्तीची, 1.5 लाखापर्यंतची दिली होती. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्याच्याने काही अंशी तरी हातभार लागत होता. दुर्दैवाने ते पोर्टल विड्रॉ झालं यांच्या ह्या गव्हर्नमेंटच्या बदलाच्या नाटकामध्ये किंवा त्यांचं जे काही पॉलिटिक्स आहे त्याच्यामध्ये 6.5 लाख शेतकऱ्यांना ती योजना म्हणजे त्यांना मिळायला हवी होती, पण पोर्टल विड्रॉ झाल्यामुळे मिळाली नाही. आम्ही हायकोर्टात याचिका आणली. याचिकेमध्ये कोर्टाने ऑर्डर केली की तो मला 6.5 लाख लोकांना ती योजना त्या क्षमतेनेच द्यावी लागेल.
द्यावे लागेल.
हायकोर्टाची ऑर्डर झाल्यानंतर याचा प्रस्तावासाठी मी स्वतः मंत्रालय असेल किंवा मुंबई पुण्यामधलं ॲग्रिकल्चरचं ऑफिस असेल, बऱ्याच चकरा मारल्या. त्याच्यामध्ये प्रस्ताव तयार झाला 5,957 कोटी रुपयाचा 6.5 लाख शेतकऱ्यांना पैसा देणं सरकारचं दायित्व होतं. ते न दिल्यामुळं हायकोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे ती फाईल प्रोसेस झाली. आज गेली 3-4 वर्षापेक्षा जास्त काळ झाला आहे, सरकार दरबारी त्या फायलीवर काहीच होत नाही, काहीच काम होत नाही.
काहीच काम नाही.
आणि त्याचा नेट रिझल्ट असा झाला आहे की कमीत कमी ती 6.5 लाख लोकं जी आहेत त्यांचा कर्ज जे 1.5 लाखाचं होतं ते आज 3 लाखाच्या पुढं निघून गेलं आहे. मग आता ह्या पण डिलेचा एक भार आहे. मग या सगळ्या याच्यामध्ये किती पाऊस चांगला होऊ द्या ना, पुढं 5 वर्ष जरी अशी परिस्थिती राहिली तर हे व्याजातच आम्हाला पैसे द्यावं लागणार आहे.
बरोबर.
म्हणजे आमच्या हक्काचे होते, तुम्ही काही लोकांना दिले, काही लोकांना दिले नाही, हक्क आहे हा, तर तो तुम्ही डावललेला आहे.
नाही, पण मग ज्यावेळेस असं शेतकऱ्यांना काहीतरी देण्याचा विषय जेव्हा येतो, मग लोकप्रिय योजनांचा एक भडीमार मागच्या काही काळामध्ये आपल्याकडे झाला आहे. लाडकी बहीण असेल, किंवा आणखी काय असेल, तर हा म्हणजे ह्या योजनेवर एवढे आरोप आणि ह्या योजनेच्या भोवती एवढं काही काही होतं आहे सध्या.
लाडकी बहीण.
काल आरोप झाले की जवळपास 4,500 कोटींचा यामध्ये घोटाळा झाला आहे, भ्रष्टाचार झाला आहे. जे लाभार्थी नाही आहेत त्यांनी लाभार्थी म्हणून याचे पैसे घेतले. अनेक सरकारी अधिकारी महिला होत्या, त्यांनी म्हणजे कर्मचारी असतील त्यांनी या योजनेचे लाभ घेतले, अनेक पुरुषांनी घेतले. जिथे म्हणजे ज्या गोष्टीसाठी निधी आवश्यक आहे शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा, म्हणजे त्या जो एक आश्वासन होतं त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी मतदान दिलं या आघाडीला, या युतीला, त्या तिथे हा पैसा न जाता अशा लोकप्रिय योजनांसाठी जेव्हा खर्च होतो तेव्हा कसं वाटतं?
म्हणजे मला त्याच्यामुळेच म्हणतो ना की राजकारण करायलाच पाहिजे. राजकारण हा संविधानिक विषय आहे, त्याच्यात काही वाद नाही, पण राजकारण कोणत्या स्तराचं असावं याला मर्यादा आहे. अनफॉर्च्युनेटली आपले राजकारणी ते विसरलेले. तुम्ही कोणत्या विषयावर खर्च करायला पाहिजे, आता हे माझ्यासारख्या माणसाने सांगायची वेळ यावी. मला असं वाटतं की ज्या लोकांनी 30-30 वर्ष एखादं पद भोगलेलं आहे त्याला ते एवढं तर बेसिक कळायला पाहिजे, नाही तर मला वाटतं की तो माणूस अतिशय भामटा माणूस आहे, म्हणजे बुद्धी नसलेला माणूस आहे. त्या माणसाच्या हातून ज्यावेळेस राज्याची आर्थिक परिस्थितीची तुम्हाला परिस्थिती माहिती असताना ज्यांनी मागितलं नाही त्या योजना तुम्ही देताय आणि जे लोक मागतायत त्या तुम्हाला द्यायचे नाही, कारण का तर याच्यामधला लाभ घेणारे लोक कमी आहेत आणि त्याच्यामध्ये लाभ घेणारे जास्त आहेत. मग असा जर तुमचा काही इश्यू असेल तर मला असं वाटतं की म्हणजे हे राज्य चालवण्याचा जो प्रकार आहे तो मला असं वाटतं की हे लोक सक्षम नाही आहेत. त्या माणसांना इतक्या दिवसापासून राजकारणात असलेल्या माणसांना जर एवढं विजन नसेल, कारण की जर तुम्ही कर्ज माफ केलं, लाडकी बहीण सोडून द्या किंवा आधी दुसऱ्या काही पॉप्युलर योजना असतील, तुम्ही जर 1.5 लाखाचं कर्ज, 2 लाखाचं कर्ज किंवा संपूर्ण कर्जमाफी केली तर त्याच्यापासून लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये किती, त्याच्यावर डिपेंड असलेली लोकं किती, याचा जर तुम्ही अभ्यास केला असता तर तुमच्या लक्षात आलं असतं की आपण लाडक्या बहिणींना जे देतोय ना ते त्याच्यापेक्षा आपल्याला इकडं पॉलिटिकल गेन जास्त होईल आणि ह्या लोकांना जर दिलं तर कदाचित आपलं पुढचं स्थिरता निर्माण होईल.
लोकसंख्या
अनफॉर्च्युनेटली तुम्ही अशा ठिकाणी खर्च केला, आज परिस्थिती अशी आहे, बरं त्या बिचाऱ्यांना पण कुठं देताय, म्हणजे लाडक्या बहिणींना तुम्ही देण्यासाठीचा जे काही मतासाठी उद्योग केला त्यांना सुद्धा पूर्ण क्षमतेने पैसे कुठं चालले, मग त्याच्यात आता तुम्ही मार्ग काढायला लागले की या कारणाने त्या कारणाने, म्हणजे तुमची भूमिका प्रामाणिक नाही, तुम्हाला प्रामाणिकपणे काम करायचं नाही आहे, तुम्हाला फक्त तुमची घरं भरायची आहेत, तुमच्या जवळच्या लोकांना तुम्हाला मोठं करायचं आहे. याच्या पलीकडं महाराष्ट्राचं राजकारण काही चालू नाही, कोणत्याच विषयाचं गांभीर्य मला वाटतं सरकारला नाही. परंतु आता शेतकरी माझ्या मते जागरूक झालेला आहे, आमचं तर प्रयत्नच आहे, परंतु ह्या सगळ्या याच्यात आता कुठंतरी एक वारं चांगलं चाललं आहे महाराष्ट्रामध्ये की संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे. मला वाटतं की हा बॅकबोन ठरणार आहे. तुम्हाला जर समजा शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने उभं करायचं आहे तर पहिलं काम त्याचा सातबारा कोरा करणं याच्याशिवाय दुसरं त्याला आता सस्टेन करायला दुसरं काही कारण नाही, कारण ती व्यवस्थाच तुमच्याकडे नाही आहे. तर आर्थिकदृष्ट्या जर तुम्ही थोडासा भार सहन केला, मला वाटत नाही तो फार इतका मोठा आहे की शासनाने इतका विचार करावा त्याच्यावर. ज्या योजना जर तुम्ही पाहिलं तर त्याच्या याच्यात हा विषय फार मोठा नाही आहे, परंतु याच्यामध्ये शासनाला फायदाच आहे. म्हणजे शेतकऱ्यांना कर्जमाफी करणं सरकारचं म्हणजे नुकसान आहे असं अजिबात नाही, याच्यातनं आउटपुट जास्त मिळणार आहे.
बरोबर.
परंतु आता ह्याच्यासाठीचे पॉलिसी मेकरचे मी म्हटलं तसं की ब्युरोक्रसीमध्ये जी माणसं काम करतात ती AC मध्ये बसून कागदी घोडे नाचवणारी लोकं आहेत, त्यांना ग्राउंड रियालिटीचं ज्ञान नाही आहे.
भीती नाही आहे.
आम्ही असं म्हणतो की तुम्ही बाहेर या आणि तुम्ही याची परिस्थिती बघा आणि मग पॉलिसी फ्रेम करा. समाजाभिमुख पॉलिसी असायला पाहिजे ना. तुम्ही तुमच्या आर्थिक याच्यासाठी जर पॉलिसी फ्रेम करणार असेल तर नुकसान 100% होणार.
धन्यवाद काळे सर, खूप सविस्तरपणे आणि खूप रोखठोकपणे आपण आपली भूमिका मांडली. या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. माझा सहकारी विजय शिंपीसह मी अजिंक्य, संभाजीनगर.